हक्क असं ज्यावेळेला आपण म्हणतो त्यावेळेला हक्क याचा अर्थ जे माझं आहे ते मला मिळालं पाहिजे. मग सुख हे माझं आहे आणि ते मला मिळालं पाहिजे. आज ते मला मिळत नाही, आज ते मला मिळत नाही. सुख पाहता जवा पडे दुःख पर्वता एवढे. नको नको संसार, शिरावरी भार म्हणण्याची वेळ येते. संसाराच्या तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची, असं तुकाराम महाराज म्हणतात. म्हणजे संसाराचा जो ताप आहे, संसारामध्ये जे दुःख आहे, का होतं दुःख? संसार वाईट आहे, लोकांचा असा समज आहे संसार वाईट आहे. संसार वाईट नाही आहे, संसार ही जीवनाचं सार आहे. संसार या शब्दामध्ये सार आहे, संसार या शब्दामध्ये सार हा शब्द आहे. मग आपल्या जीवनाचं सार काय? संसार. संसार वाईट नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात संसार बंधन तोडावेगी. तुकाराम महाराज काय म्हणतात, संसार तोडा नाही आणि संसार सोडा नाही. मग संसाराचं जे बंधन आहे ते तोडलं पाहिजे. संसाराचं बंधन काय? अज्ञान. कालच मी सांगितलं, संसाराचं बंधन काय? अज्ञान, इग्नरन्स, हे आपलं बंधन आहे आणि हे आपण तोडलं पाहिजे. आणि म्हणून सुख हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. याचा अर्थ तो मला माझा तो हक्क आहे आणि तो मला मिळाला पाहिजे. आज तो मला मिळत नाही. का मिळत नाही? त्याचं एकच कारण की सुख हे माझ्या जवळ आहे, सुखाचा गड्डा माझ्याच जवळ आहे याचा मला पत्ता नाही आणि सुख सुख करत मी सर्व ठिकाणी फिरत असतो. काय बघा, याचं वर्णन तुकाराम महाराजांनी फार सुंदर केलंय. देही असोनिया देव वृथा फिरतो निर्दैव. शब्द कसे वापरलेत बघा, निर्दैव म्हणजे दुर्दैव. देही असोनिया देव वृथा फिरतो निर्दैव, देव असे अंतर्यामी व्यर्थ इंडे तीर्थग्रामी. नाभिमुगाचे कस्तुरी व्यर्थ हिंडे वनांतरी. दुधी असता नवनीत नेणे तयाचे मथीत. तुका सांगे मूढजना, मूढ म्हणजे मूर्ख, तुका सांगे मूढजना देही देव का पाहना. मी कालच सांगितलं की भगवंतांनी गीतेमध्ये पाच हजार वर्षापूर्वी सांगितलं की ईश्वर तुझ्या हृदयात आहे.
ईश्वर सर्वभूतानां, तुझ्या हृदयामध्ये ईश्वर आहे. आणि हा ईश्वर जो आहे कसा आहे, तो आहे कसा? तो शक्तिमान आहे, तो आनंदघन आहे, तो ज्ञानघन आहे, तो जाणीव रूप आहे, त्याच्या ठिकाणी दिव्यत्व आहे. असा हा जो देव ईश्वर तो आपल्या हृदयात आहे. हा पत्ता पण दिलेला आहे, हा पत्ता दिलेला आहे, पण आम्हाला त्याचा पत्ताच नाही, आम्हाला त्याचा पत्ताच नाही. आणि म्हणून हा जो पत्ता आपल्याला दिलेला आहे त्या पत्त्यावर शोध केला पाहिजे, त्या पत्त्यावर शोध केला पाहिजे. आणि म्हणून हा ईश्वर जो आहे हा सर्व सुखाचा गड्डा आहे, तो आनंदाचा ठेवा आहे. आणि हे सगळ्या संतांनी सांगितलेलं आहे. पण संतांची वचनं आपण ऐकतच नाही, त्याप्रमाणे आपण त्याचा विचार करत नाही, त्याचे चिंतन करत नाही. तुका म्हणे आता न मागे आणिक तुझे पायी सुख सर्व आहे. किती स्पष्ट शब्दात सांगितलंय. तुझे पायी म्हणजे देवाचे पायी. आणि हा देव कुठे आहे? आतमध्ये आहे, तो तुझ्या हृदयामध्ये आहे. ईश्वर सर्वभूतानां अंतरीचा देव अंतरी पाहावा, मी पण हे देवा समर्पणी, असं म्हटलंय. अंतरीचा देव, हा जो देव आहे ना तो आपल्या अंतरामध्ये आहे, तो आपल्याच ठिकाणी आहे. आणि तो कसा सुखाचा गड्डा आहे. आता तो ते सुख आपल्याच जवळ आहे, ते सुख आपल्याच जवळ आहे, तो आता आपला हक्क आहे. कारण जन्मतात ते आपल्या बरोबर आहे. जन्मतात सह सह देव, सह देव म्हणजे काय? देव आपल्या बरोबर सहज आहे. सहज ज म्हणजे जन्मापासून, जन्मापासून तो आपल्या बरोबर आहे. म्हणजे सुखाचा ठेवा जो देव तो आपल्या बरोबर जन्मापासूनच आहे, तो आपला हक्कच आहे, पण तो आपल्याला मिळत नाही. कारण का? आपण त्याला विसरलो. तर अगदी डायग्नोसिस बरं का, आता बरोबर डायग्नोसिस झालं. काय झालं? आपण देवाला विसरलो आणि म्हणून सुखाला आचवलो. किती सोपं आहे, डायग्नोसिस झालं आता, कळलं की नाही? त्याच्यावर उपचार केला पाहिजे, त्याच्यावर उपचार केला पाहिजे. आणि म्हणून सगळ्या संतांनी जगातल्या देवाचं स्मरण करायला सांगितलं, देवाचं स्मरण करायला सांगितलं. करा ईश्वर स्मरण असं एके ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज सांगतात, करा ईश्वर स्मरण. तर दासबोधामध्ये म्हटलेलं आहे, स्मरण देवाचे करावे, नित्य नाम जपत जावे, नाम स्मरणे पावावे समाधान. म्हणजे पहिलं त्यांनी स्मरण, स्मरण देवाचे करावे हे पहिलं सांगितलं, आणि मग नित्य नाम जपत जावे. म्हणजे नाम जप हा पहिला स्मरण नंतर आहे, लक्षात ठेवलं पाहिजे. पण आज लोक नामाचा जप करतात, स्मरणाचा पत्ता नाही. आज लोक नामाचा जप करतात पण स्मरणाचा पत्ता नाही. कारण स्मरण कोणाचं करायचं? देवाचं करायचं. देव कुठे आहे? आतमध्ये आहे. आता आतमध्ये पाहायचं कसं? हे सगळीकडे पाहता येतं, पण आतमध्ये कसं पाहायचं? ही मोठी पंचायत झालेली आहे. आणि म्हणून आतमध्ये देव आहे. आता लक्षात ठेवा, मी आता एक एक सोपं करणार आहे, तर शेवटी तुमच्या हातात गुरुकिल्ली द्यायचंय सुखाची. ती सुखाची गुरुकिल्ली घेऊन तुम्ही जाणार आहात. कळलं की नाही? ही सुखाची गुरुकिल्ली तुम्ही घेऊन जाणार आहात. आणि म्हणून हे जे मगाशी जे मी सांगत होतो की आपल्याच ठिकाणी असणारा सुखाचा जो गड्डा आहे तो गड्डा आज आपण त्याला विसरलेलो आहोत. आणि त्याचा जो विसर पडलेला आहे तो का विसर पडला? पुन्हा इथे का हा प्रश्न आला? का हा प्रश्न प्रत्येक वेळेला येतो बघा. आणि का प्रश्नाचा विचार आम्ही जर केला नाही तर आपली प्रगती होणार नाही. म्हणून मुलांनी तुम्हाला जर प्रश्न विचारले ना तर त्याची तुम्ही उत्तरं द्या, गप्पस असं म्हणू नका. कळलं की नाही? तुम्हाला जर उत्तर देता येत नसेल ना तर थांबा मी विचार करून देतो म्हणून सांग, आणि कोणाला तरी विचाराने सांग, पण गप्पस असं म्हणू नको. कळलं की नाही? त्याची जिज्ञासा जी आहे ना, ही जिज्ञासा ही महत्वाची आहे. अथा तो ब्रह्म जिज्ञासा असं म्हटलेलं आहे. तेव्हा आपल्या ठिकाणी का प्रश्न विचारा तुम्ही की मला विसर का पडला, मला विसर का पडला, त्याचं मुख्य कारण मी तुम्हाला सांगू का? शास्त्र सांगतं एक आणि jeevanvidya सांगतं दुसरंच. मग शास्त्र सांगतं ते चूक आहे असं नव्हे, पण ते तितकं महत्वाचं नाही हे मला सांगायचंय. शास्त्र काय सांगतं? माया.
माया ज्याला आपण म्हणतो म्हणजे रिझन अननोन म्हणजे माया, की त्यामुळे आपल्याला विसर पडला. पण jeevanvidya असं सांगते की खरा जो आपल्याला विसर पडलेला आहे ना, तो आपल्यावर झालेले जे संस्कार आहेत, कळत न कळत कळत न कळत जन्माला आल्यापासून आपल्यावर जे सारखे संस्कार होऊन राहिलेले आहेत, त्या संस्कारामुळे आज खरं सांगायचं म्हणजे आपल्याला आपला विसर पडलेला आहे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.